प्रीतम, तुझं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugवर.
Thank you so much, thank you. आणि तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार.
आधी तर तुझ्या मागे जे पोस्टर दिसतंय ते खूप वेगळं दिसतंय काहीतरी.
या
आतली बातमी फुटली असं सिनेमाचं नाव आहे आणि अ, तुझं नाव आहे ललिता या सिनेमामध्ये.
राईट, येस.
तर सिनेमाबद्दल काय सांगशील?
सिनेमाबद्दल सी, आत्ता तर फक्त टीझर आलेला आहे, ट्रेलर येणं अजून बाकी आहे. सो सिनेमाबद्दल तुम्हाला ट्रेलरमधून लवकरच कळेल. परंतु मला असं सांगायला आवडेल की ह्या सिनेमामध्ये मी स्वतः ॲज अ प्रीतम म्हणून खूप वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट झालेलं आहे. जे कॅरेक्टर मी आजपर्यंत केलेलं नाही आहे कधी, सो ते कॅरेक्टर मी याच्यामध्ये प्ले केलेलं आहे. आणि मुळात सिनेमामध्ये मोहन आगाशे, रोहिणी हट्टंगडी, सिद्धार्थ जाधव अशी स्टारकास्ट असल्यामुळे you know एक खजिना मिळाला आम्हाला या सिनेमामध्ये. सो त्या प्रत्येक प्रत्येकाचा एक महत्त्वाचा वाटा आहे आणि ते सगळे कॅरेक्टर्स एकमेकांमध्ये गुंतत गेलेले आहेत. आणि हे कॅरेक्टर्स गुंतल्यानंतर you know ती जी बातमी आहे, मेन जी मेन जो मुद्दा आहे त्या मुद्द्यापर्यंत आम्ही पोहोचतो आणि मग ती बातमी फुटते का नाही फुटत ह्याच्यावरती ती सगळी स्टोरी फिरते. सो अशा पद्धतीने फिल्मची वन लाईन आहे असं सांगायला काही हरकत नाही.
ट्युझर टीजर तरी क्युरिओसिटी निर्माण करतोय की काय असेल सिनेमा आणि प्रत्येक कॅरेक्टरचा रोल काय असेल किंवा काय अ, कसा सस्पेन्स असेल या सिनेमात. आणि ऑब्व्हियसली तू जसं बोललीस की दिग्गज कलाकार आहेत, तर अ, पहिल्यांदा काम करतेस तू रोहिणी मॅम आणि अ, मोहन आगाशे, त्यांच्याबरोबरचा एक स्पेशल अनुभव काही असेल तर सांग.
एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. खरं तर मोहन आगाशे सरांना आम्ही जस्ट पहिल्यांदा भेटलो, सो त्यावेळेस असं वाटलं होतं की अरे he is very strict, but ते अजिबात तसे नाही आहेत. He was the most, म्हणजे सेटवरती सर्वात जास्त कॉमेडी सरांनीच केली असेल आणि वातावरण खरंच खूप शांत ठेव छान ठेवलं सरांनी. आणि सिनेमाच्या बाबतीत, कॅरेक्टर्सच्या बाबतीत मी फार आत्ता सांगणार नाही, पण तुम्ही सिनेमा बघाच अशी माझी इच्छा आहे. सो आणि रोहिणी मॅमसोबत सुद्धा काम करताना खरंच खूप छान अनुभव होता, कारण मॅमनी मॅमना इतक्या वर्षाचा अनुभव आहे, त्यांनी त्यांच्या आयुष्यातले बरेचसे किस्से आमच्यासोबत शेअर केले. लहानपणी त्यांनी थिएटर कसं सुरुवात केली, you know नंतर त्यांना कसा अनुभव येत गेला इंडस्ट्रीचा, अशा सगळ्या गमती जमती वगैरे सेटवरती घडायच्या. आणि या सिद्धार्थ जाधवने एक छोटासा त्याचा बंगला सुद्धा बांधला होता, सो त्या बंगल्यामध्ये आम्ही लंचला वगैरे बसायचो. सो तिथेच you know कधी कधी मॅमला एसी सुद्धा सहन होत नव्हती, म्हणून you know आम्ही ते तिथल्या तिथे असं छान खटाटोपी केल्या होत्या. अशा काही गमती जमती सेटवरती घडलेल्या आहेत. सो
तू सिद्धार्थ बद्दल सांग बद्दल सांगितलंस. ऍक्च्युली सिद्धार्थने सांगितलंय की तुझ्यामुळे त्याला हा सिनेमा मिळालेला आहे, तर याबद्दल अ, तू थोडंसं डिटेलमध्ये सांग.
या ऍक्च्युली सिद्धार्थ आणि मी, मला असं आम्ही एक सात वर्ष झालं फ्रेंड्स आहोत. सो मला असं नेहमी वाटत होतं की अरे you know ह्याच्यासोबत काम केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. कारण मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होते भारती विद्यापीठमध्ये, सो त्यावेळेस मी you know as a त्याचं त्याची फॅन म्हणून मी त्याला भेटायला गेले होते. सो माझी आणि त्याची पहिली भेट तिथे झाली होती आणि त्याच्यानंतर मग मी इंडस्ट्रीत आले आणि सगळा प्रवास घडला असं तसं. सो मी त्याला ही ओळख सांगितली होती की मी you know तुझी फॅन म्हणून तुला भेटायला आले होते असं वगैरे. सो आमची तिथे मैत्री छान झाली आणि त्याच्यानंतर मला नेहमी असं वाटत होतं की you know he is he is genuinely is a very good artist, so I should work with him. म्हणून मी आणि मुळात ह्या सिनेमामध्ये जे कॅरेक्टर होतं ते त्याच्या रंगरूपाला साजेसं होतं की असं नाही की जबरदस्तीने हा माझा फ्रेंड आहे आणि you know त्याला आपण सिनेमामध्ये कास्ट केलं पाहिजे, असं खरंच काही नव्हतं. कारण ते कॅरेक्टरचा साचाच त्याच्या अवतीभोवती फिरत होता. सो त्याच्यामुळे आमचं फायनल झालं की आपण आम्ही दोन तीन ऑप्शनमध्ये कास्ट ठेवले होते. सो त्याच्या अ, अ, त्यापैकी आम्ही एकाला सिलेक्ट केलं आणि त्याच्या सिद्धार्थचं असं एक सिलेक्शन झालेलं आहे.
टीझरवरून सस्पेन्स, क्युरिओसिटी तर आहेच, बट आम्ही बघतोय की एक स्पेसिफिक रूम आहे ज्यात भरपूर सिनेमा घडतोय.
या हो.
तर एक एक सेट आहे बेसिकली. तर अ- असा तुझा अनुभव होता का की एकाच सेटवर भरपूर सारे सीन्स किंवा भरपूर सारा सिनेमा शूट होतोय?
अ, मुळात सिनेमाची गोष्टच अ, पूर्ण त्या अ, त्या you know एका हा एका प्रिमायसेसमध्येच आहे.
एका प्रिमाइसमध्ये?
सिनेमा हा एका चाळीमध्येच घडतोय. सो वर आणि खाली ज्या घटना घडतात त्याच्याभोवतीच हा सिनेमा गुंतला गेलेला आहे. सो त्याच्यामुळे असं काही हे नव्हतं, उलट मजा होती की आम्ही सगळे you know एकत्रच असायचो अशा पद्धतीने. छान.
आणि या चित्रपटाचे जे डिरेक्टर आहेत विशाल गांधी, तर त्यांच्याशी काही बॉन्डिंग होतं का आधीपासून की?
या अ, विशाल सरांसोबत मी अगोदर हिंदी फिल्म केली होती, thirty six farm house, which was with Subhash Ghai banner actually. So तिथून अ, आमची छान फ्रेंडशिप झाली आणि अ, विशालचं खरंच असं होतं की प्रीतमजी, मुझे मराठी में कुछ करना है, मुझे मराठी में कुछ करना है. अगोदर आम्ही दुसरी गोष्ट एक फायनल केली होती, त्याच्यामध्ये आजी आणि नातवाची गोष्ट होती. बट समहाऊ असं झालं की नाही, आपण आणखीन काही गोष्टी you know search करूयात आणि त्याच्यामध्ये असे मेन पात्रांना घेऊनच आपण जर सिनेमा हे केला तर तो प्रेक्षकांना जास्त आवडतो. सो त्याच्यामुळे आम्ही ही गोष्ट फायनल केली आणि त्याच्यातून हा सिनेमा घडत गेला. आणि विशालचं डिरेक्शन खरंच खूप उत्तम आहे, कारण त्या फिल्मला विशाल ॲज अ प्रोड्युसर म्हणून होता, पण ह्या फिल्मला विशाल as a director, as a producer म्हणून आहे. आणि मला सुद्धा अनबिलेबल आहे की त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने डिरेक्ट केले आणि इतक्या मोठ्या कलाकारांना डिरेक्ट करणं हा खूप मोठा टास्क असतो ॲक्च्युली. त्यांना हँडल करणं हा सुद्धा खरंच खूप मोठा टास्क असतो. पण विशालने ते खरंच खूप छान पद्धतीने सगळ्यांना you know catch करत करत शेवटपर्यंत आणलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद तुझे. अ, आम्ही ट्रेलरची उत्सुकतेने वाट बघतोय.
Thank you,
Thank you.
thank you so much.